जयंत पाटील हे राजाराम बापूंची अवलाद नाही. काहीतरी गडबड झाली, नाहीतर राजाराम बापूंची अवलाद जयंत पाटील असू शकत नाही. हे ऐकायलाच कानाला किती वेगळं वाटलं ना, किंवा ऐकल्यानंतर थोडासा राग देखील आला असेल तुम्हाला, थोडंसं वेगळं वाटलं असेल. पण मित्रांनो, हे उद्गार काढले सांगली जिल्ह्यातील जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी बोलताना ही भाषा वापरलेली आहे. आता या भाषेचं समर्थन कोण करेल किंवा कोण करणार नाही हा वेगळा विषय, पण ही भाषा जयंत पाटलांना वापरणं हे कितपत योग्य आहे आणि या भाषेचं समर्थन किंवा या एकूणच गोष्टीचं समर्थन भारतीय जनता पार्टी हा पक्ष करतो का, हेच या व्हिडिओमधून आपल्याला समजून घ्यायचंय. तर मित्रांनो, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. सो या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागलीच सबस्क्राईब करून टाका. विषय थोडा हार्ड आहे, थोडा वेगळा आहे, सो वेगळ्या पद्धतीने हँडल करण्याचा आपण प्रयत्न करू. बाकी तुमची मर्जी. मित्रांनो, गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील यांचा वाद कालचा नाही, दोन दिवसापूर्वीचा, दोन वर्षापूर्वीचा नाही, त्यांच्यातला वाद मागच्या वीस वर्षापासून चालू. जेव्हापासून गोपीचंद पडळकर हे राजकारणात आले तेव्हापासून गोपीचंद पडळकरांना राजकारण्यांविषयी किंवा जे प्रस्थापित राजकारणी त्यांच्या विरोधात त्यांनी पहिल्यापासूनच दंड थोपटले होते. पहिल्यापासूनच शड्डू ठोकला होता की या राजकारण्यांना, या राजकारण्यांचं राजकारण मी नेस्तनाबूत करीन तरच मी या ठिकाणी राजकारणात टिकून राहील. गोपीचंद पडळकरांनी नेहमीप्रमाणेच बोलताना जयंत पाटलांची फिरकी घ्यायला चालू केली, परंतु यावेळेस मात्र जे गोपीशेठ बोलले ते थोडं कानाला ऐकण्यासाठी वेगळं वाटणार. पण गोपीचंद पडळकरांचा इतका राग जयंत पाटलांवरती का आहे हे समजून तर घेऊयाच आपण, परंतु हे हा राग आणि हे बोलण्याची पद्धत एका आमदाराला, एका आमदाराविषयी जो माजी मंत्री आहे आणि एक ठीक आहे त्यांचं त्यांचं वाद काय असतील, परंतु एकूण समाजामध्ये जयंत पाटील हे एक सुसंस्कृत नेते म्हणून समोर येताना दिसतात आपल्याला. त्यांना असं बोलताना इतकी खालच्या पातळीची भाषा गोपीचंद पडळकरांना वापरणं कितपत योग्य आहे आणि त्यांना तो अधिकार आहे का हेही समजून आपण घेऊया. ज्यावेळेस दोन हजार नऊ साली गोपीचंद पडळकर हे राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हातून वगैरे तिथे ते लढले होते निवडणूक. त्यावेळेस त्यांनी त्यावेळेस त्यांचा जो काय ओरा होता किंवा त्यांची जी काही त्यावेळेची धडपड होती ती एकूणच प्रस्थापितांना गाडून विस्थापितांचं साम्राज्य उभं करायचं अशीच काही ती होती. त्यावेळेस त्यांनी मंत्र्यांना गावबंदी केलेली होती. त्यावेळेसचे तत्कालीन मंत्री हे जयंत पाटील असताना त्यांनी त्या ठिकाणी जयंत पाटलांना त्यांचं विमान आम्ही त्या ठिकाणी पाडू वगैरे त्यांना येऊन देणार नाही अशी गोपीचंद पडळकरांची त्यावेळची भाषा होती. परंतु त्यावेळेस गोपीचंद पडळकर आणि त्यांच्या एकूण सर्व कार्यकर्त्यांवरती याच जयंत पाटलांनी त्यावेळेस त्यांच्यावरती लाठीचार्ज करण्यात आला, त्यांना त्या ठिकाणी भरपूर मारण्यात आलं. त्याच्यानंतर मंगळसूत्र चोरीच्या आरोपाखाली त्यांना आत टाकण्यात आलं आणि त्याच्यानंतर गोपीचंद पडळकरांची इमेज ब्लर करण्याचा प्रयत्न हा जयंत पाटलांकडून व्हायला सुरुवात ती करायला सुरुवात झाली. आणि याच्यामुळंच जयंत पाटलांबद्दल मनामध्ये तीव्र नाराजी हा विषय वेगळा, परंतु तीव्र दुश्मनी घेऊन गोपीचंद पडळकर हे या सगळ्या गोष्टींमध्ये उभे राहिले आणि उत्तरले. आणि या सगळ्यातूनच आज जो काही गोपीचंद पडळकरांनी जो काही जयंत पाटलांना ज्या पद्धतीने जयंत पाटलांशी त्यांचं जे, जे काही ते वक्तव्य केले त्या वक्तव्याशी खरं तर मी सहमत नाही, परंतु त्यांचे जर ते काही त्यांच्या बाबतीतल्या काही गोष्टी असतील तर ते त्यांचं त्यांना लख लागो. परंतु भारतीय जनता पार्टी हा सुसंस्कृत लोकांचा पक्ष असं म्हटलं जातं, शेठजी भटजींचा पक्ष अशी त्यांची त्यांची भावना होती. त्याच पक्षामधून आज गोपीचंद पडळकर हे त्यांच्या पक्षाच्या चिन्हावरचे महाराष्ट्रातले आमदार आहेत आणि त्यांनी जे राजाराम बापूंच्या वरती त्यांच्या राजाराम बापूंच्या सौ सौभाग्यवती तसेच जयंत पाटलांच्या <clears throat> आई एकूण या सगळ्यांविषयी जे काही संशयास्पद त्यांनी बोललं गेलं हे मला वाटतं अत्यंत चुकीचं आहे. असं कुठल्याही माता माऊलीबद्दल बोललं गेलं नाही पाहिजे, परंतु ज्याचं जळतं त्यालाच कळतं हे गोपीचंद पडळकरांचं याच्यावरचं अँसर असेल, उत्तर असेल की आमच्या बाबतीत काय घडलंय हे आम्हाला माहिती आहे. सो त्याच्यामुळं जे पण काय झालं त्याच्याशी आपल्याला तसाही काही संबंध नाही, परंतु भारतीय जनता पार्टी या गोष्टीचं समर्थन करते का, आणि जर करत असेल तर भारतीय जनता पार्टीनं याच्यावरती कायदेशीर कारवाई ऍक्शन घेणं गरजेचं आहे. आणि जर भारतीय जनता पार्टी याच्यावरती ऍक्शन घेणार नसेल तर भारतीय जनता पार्टीचंही या सगळ्या गोष्टींना समर्थन आहे हे असं समजण्यात येईल. बाकी तुमची काय मत आहेत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.